खूप महत्त्वाचं आहे. फादर्स डे त्या दिवसाचं महत्त्व खूप मोठं आहे. जे आपल्यासाठी वडीलधारी करत असतात, आपले वडील करत असतात, त्याचं एक ऋण फेडण्याचा एक छोटासा दिवस म्हणता येईल. तसंही बघायला गेलं तर आज साहेबांनी इथे रिबीन कापून आपल्या हॉटेलचं ओपनिंगच कर कर केलं केलेलं आहे. तरी सुरुवातीपासून मी तुम्हाला जरा काही गोष्टी सांगतो. साहेबांचा आम्हाला सपोर्ट खूप मोठा होता. प्रत्येक गोष्टी त्यांनी आम्हाला एक मार्गदर्शन केलेलं आहे. तसंच काही जिथे आम्ही चुकतो आहे तिथे आम्हाला व्यवस्थित समजून सांगितलेलं आहे की ह्या गोष्टी ह्या पद्धतीने नाही, या पद्धतीने व्हायला पाहिजेत. त्यामुळे साहेबांचं मार्गदर्शन आम्हाला याच्या पहिलं पण लागलेलं आहे आणि इथून पुढे पण लागावं हीच मी साहेबांना एक आशा साहेबांपाशी व्यक्त करतो. आणि मला वाटतं की मी त्यांच्याबद्दल बोलणे एवढा खूप मोठा नाही आहे. तर आम्हाला चोरगे साहेबांनी अशी एक कल्पना दिली की इथून पुढे आपण असं करू की तुमच्या हॉटेलमध्ये, रेस्टॉरंटमध्ये येणारे जे गेस्ट आहेत त्यांना आपण काय करू की काहीतरी डिस्काउंट देऊ त्यांना, की येणारा क्राऊड वाढेल, आपल्या हॉटेलचं नावलौकिक होईल, आपल्या हॉटेलची प्रसिद्धी होईल. त्यासाठी आम्ही काय केलं की आता लहान मुलांपासून, साहेब बोलले लहान मुलांपासून वयोवृद्धापर्यंत सर्वांना मोबाईलचं व्यसन लागलेलं आहे. व्यसन यासाठी बोलतो की मी सकाळी उठल्यापासून संध्याकाळी झोपेपर्यंत तो हातात असतो, तर त्याला व्यसनच बोलणार आपण. तर त्यापासून लोकांना लांब ठेवण्यासाठी, कुटुंबाला जवळ आणण्यासाठी काय कल्पना राबवावी लागेल, आम्ही असं साहेबांना विचारलं. तर साहेब बोलले की ह्यासाठी सर्वात चांगली कल्पना इथे आलेल्या प्रत्येक व्यक्तीसाठी, इथे आलेल्या प्रत्येक गेस्टसाठी अशी एक कल्पना करू की ती फॅमिली एकत्र जेवेल, एकत्र बसेल, एकत्र बोलेल, गप्पा मारेल. त्याच्यामुळं पारिवारिकदृष्ट्या त्यांचं नातं खूप घट्ट होईल. एकमेकाशी संवाद झाल्यानंतर बऱ्याचशा समस्या त्यांच्या सॉल्व्ह होऊन जातील. त्यासाठी काय करावं लागेल की मोबाईल त्यांच्यापासून लांब ठेवावं लागेल. मोबाईल लांब ठेवण्यासाठी मग साहेबांनी अशी कल्पना केली की मोबाईल जर का ते जमा करतायत आल्या आल्या, ते मोबाईल जमा करण्यासाठी आम्ही एक कंटेनर करणार आहे. त्यामध्ये त्यांचे समजा दहा जणांची फॅमिली आहे तर त्यांनी त्यांची ते मोबाईल ठेवायची, त्यावर त्यांचा टेबल नंबर ठेवला जाईल, त्याला पण साईडला ठेवणार. त्यांचं जेवण आल्यापासून जेवण होईपर्यंत, जेवण झाल्यानंतर त्यांचे ते मोबाईल त्यांना आपण जमा करून देणार आणि ते जे काय त्यांचं बिल होईल त्यावरती आपण त्यांना दहा टक्के डिस्काउंट देणार आहे. डिस्काउंट यासाठी देतोय कारण त्यांचं पारिवारिक जे जीवन आहे ते व्यवस्थित राहावं, एकमेकाशी संवाद चांगला व्हावा, एकमेकांनी एकत्र यावं. आणि साहेबांनी ही एक कल्पना आपल्याला सांगितलेली आहे. आपल्याला अजून बऱ्याचशा अशा कल्पना राबवायच्या आहेत, जसं की साहेबांचं मध्ये एक मत होतं की जे देशसेवेसाठी रुजू झालेले आहेत लोक किंवा जे देशसेवेत आहेत त्यांचे कोण परिवार असतील त्यांना आपण डिस्काउंट सुरू करणार आहे. बऱ्याचशा गोष्टी आपण सुरू करणार आहे, ते साहेब नंतर आम्हाला मार्गदर्शन करतील, त्याप्रमाणे आम्ही करत राहू. ओके, धन्यवाद.
आज फादर्स डे, वडिलांचा दिवस, या निमित्तानं आपल्या ग्रीनफील्ड हॉटेलमध्ये ब्लॅक पर्ल रेस्टॉरंटमध्ये नवीन योजना आम्ही चालू करतो आहे. त्या रेस्टॉरंटचे वैभव असतील आणि त्यांचा सगळा ग्रुप असेल, मला एक संकल्पना सांगितली की येणारा प्रत्येक जो ग्राहक आहे तो संतुष्ट होऊन गेला पाहिजे, आनंदी राहिला पाहिजे आणि त्या अनुषंगानं चांगलं जेवण, स्वच्छता हे ब्लॅक पर्ल रेस्टॉरंटवाले देत असतात. परंतु त्यात आता नवीन एक भर अशी पडत चालली आहे की मोबाईलचं युग आहे आणि ह्या मोबाईलच्या युगामध्ये लोक घरातून बाहेर पडत असताना कुटुंबात असू दे, ग्रुप असू दे, ते येतात एकत्र, पण इथं आल्यावर मात्र प्रत्येकाकडे वेगवेगळा मोबाईल चालू असतो आणि ते जेवणाचा जो आनंद घ्यायचा असतो तो त्यांना घेता येत नाही. म्हणून या आपल्या ग्रीनफील्डच्या वतीनं जे रेस्टॉरंट ब्लॅक पर्ल आहे या ठिकाणी एक योजना अशी राबवण्यात येते की जो ग्रुप असेल किंवा फॅमिली असेल त्यांनी जर मोबाईल बाजूला ठेवून जेवणाचा आस्वाद घेतला तर त्यांना दहा टक्के जेवणामध्ये जेवणाच्या बिलामध्ये सूट देण्यात येते. आणि मी धन्यवाद देतो ब्लॅक पर्लच्या सर्व ग्रुपला की त्यांनी ही योजना चांगल्या पद्धतीने राबवली. यामागचं खरं कारण काय की एक संवाद चांगले होणं. बाहेर माणूस जेवायला काय येतो तर नव्वद टक्के लोक चवीसाठी आणि आनंद घेण्यासाठी येत असतात. तर तिथं आल्यावर एकमेकात संवाद होणं, त्या जेवणाचा आस्वाद घेता आला पाहिजे, एकमेकाच्या विचाराची देवाणघेवाण झाली पाहिजे. आणि त्यात सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मोबाईलपासून लांब राहिल्यामुळं अन्नसुद्धा चांगल्या पद्धतीनं पचन होणार आहे. आणि ही योजना खरं आम्हालासुद्धा सगळ्यांना लागू आहे. आम्हीसुद्धा आता बालाजीवाल्यांनी ठरवलेलं आहे की मोबाईलपासनं जेवताना बाजूला राहायचं आहे आणि हे सगळ्या समाजासाठी खरं तर चांगलं आहे. प्रत्येक हॉटेलवाल्यांनी सातारा जिल्ह्यात हे चालू करावं असं मला वाटतंय. मी फादर्स दिनानिमित्त सर्वांना शुभेच्छा देतो आणि माझे दोन शब्द संपवतो.
हॉटेल ब्लॅक पर्लनी जे एक चांगलं नियोजन आणि चांगलं आज कार्यक्रम होतं सुरू केलं आहे आजपासून, हे सगळं महत्त्वाचं होतं. आपण जरी घरी जरी असलो ना तर बघितलं मी ते लहान मुलांच्या पासून, आता लहान मुलंसुद्धा, आता आमच्या घरात बी मुलं आहे लहान, त्यांना सुद्धा ज्यावेळेस तो त्याला जेवायला घातलं जातं, काय केलं जातं, तर त्याच्यासमोर त्या मोबाईलच्या स्टँडच्या समोर ठेवला जातो आणि त्याला कुठलं तरी एक काहीतरी दाखवलं जातं. आणि तोच हे आता हे पूर्वी, आता मोबाईल आले कधी तर आत्ता जमान्यात आले. पूर्वी असं मोबाईल आहे, पूर्वी झोपताना सुद्धा बघा आता हे पण काहीतरी लावायचं, अंगाई गायली जायची किंवा काहीतरी गोष्टी सांगायला जायच्या सगळ्यांच्या पक्षासंदर्भातले वगैरे. आता हे मोबाईल म्हणजे घरात सुद्धा आहे, पण मला तर म्हणणं की बाबा घरापासनं हॉटेलपासनं हे सगळीकडेच हे मोबाईल पूर्णपणे लांब ठेवलं पाहिजे. स्वर्गीय साहेबांनी शाळेमध्ये तर सर्वांना हे केलेलं आहे मोबाईलपासून मुलांसाठी पूर्णपणे. तर त्याचं एक उदाहरण म्हणून सांगतो. परवा आमचे निकम म्हणून एक पाहुणे आहेत, तर त्यांचा नातू आपल्या गुरुकुल स्कूलमध्ये, तर त्याला त्यांच्यामध्ये सांगितलं होतं ना की तर त्यांच्या आजोबांनी त्याला बघितलं मोबाईलमध्ये, थांब म्हणलं तुझा मी फोटो काढतो आणि माझे मित्र चोरगे त्याला माहिती आहे, नको नको नको, तो एवढा रडायला लागला एवढा रडायला लागला की ते म्हणले की तेव्हापासून आज तागायत त्यानं परत कोणी मोबाईल हात लावला नाही. तर कशामुळे ह्यांचं सुद्धा झालं की बाबा त्यापासून चांगलं मोबाईल म्हणजे सगळ्यात बेकार अवस्था आता. आता आणि जेवढी चांगली आहे ना तेवढीच बेकार आहे, पण चांगलं कोण घेत नाही, बेकार पहिल्यांदा घेतलं जातं. त्यामुळं आत्ता जे आता ह्यांनी केलेले आहेत ह्या हॉटेल पर्लमध्ये जे दहा टक्के डिस्काउंट, ते पैशापेक्षा महत्त्वाचं एक सवय लागेल लोकांना. आणि मग काय हे म्हणून मग त्यांनाही म्हणलं की लॉजिंगसाठी तुम्ही अजून काही असं उपक्रम करणार आहे का, तर ते हळूहळू करतील. पण आज मला वाटतंय बहुतेक आज सातारमध्ये जिल्ह्यामध्ये बहुतेक आज पहिल्यांदाच हॉटेल पर्लनी हे दहा टक्के डिस्काउंटची योजना असणार आहे. अजूनपर्यंत माझ्या ऐकवत नाही, मी कुठेतरी व्हॉट्सअपवर किंवा ह्याच्यात मेसेज बघितलेले आहेत अशा गोष्टी, पण सातारमध्ये तरी बहुतेक गुरुला माहीत असेल, पण बहुतेक कोणी केलं नाही. त्यामुळे त्यांचं खूप अभिनंदन करतो आणि माझे दोन शब्द संपवतो.
फार बोलायची सवय नाही आहे. खास मित्र आमचे राजेंद्र चोरगे की जे साताऱ्यात विविध नवीन कल संकल्पना म्हणजे करोनाचा काळ असो, त्याच्या आधीचा काळ असो, जेव्हापासून त्यांना बघत आलोय त्यावेळेला प्रत्येक वेळेला साताऱ्यात काहीतरी नवीन आणायचं म्हणलं पहिलं नाव त्यांचं असतं आणि प्रत्येक नवीन संकल्पनेला उत्साहानं ते तो कार्यक्रम घेतात. नंतर मग साताऱ्यातील लोक त्याचं बरंचसं अनुकरण करतात. हा आतापर्यंतचा पायंडा सगळ्यांनीच बघितलेला आहे. आत्ता त्यांनी मला सांगितलं की ग्रीनफील्डच्या माध्यमातून आता आपलं जे ब्लॅक पर्ल हॉटेल आहे तर त्यांच्यातर्फे त्यांच्या संकल्पनेतनं आपण ही दहा टक्के सूट ही योजना राबवत आहोत. ह्याच्यात कमर्शियली जर बघितलं तर म्हणजे माझ्या मते तुम्ही आता ब्लॅक पर्लचं हे बघताय तर ह्याच्यात तोटा तर काहीच होणार नाही ब्लॅक पर्लच्या किंवा कुणाचाच. कारण का तर धाट आपल्याकडे एक समाजात एक थोडंसं एक अशी एक समजूत असते की डिस्काउंट म्हणलं की आपण पहिला तिथं पळतो, ते कशाच्या माध्यमात नाही काय हे कोणाला माहीत नसतं. तर दहा टक्के डिस्काउंटमुळे व्हॉल्यूम तर नक्कीच वाढणार की जेणेकरून तुमची जी काय रोजचं रेव्हेन्यू आहे तो तिथं तुम्हाला जास्त मिळणार आहे. परंतु ह्याच्यातनं होणार आहे काय की लोकांना एक सवय लागेल. आज आपण कुठेही गेलो, आज आपण भिशीला जरी बसलो तरी बघतो की जनरली आपण पूर्वीच्या काळात म्हणजे आपल्या शाळेच्या दिवसात जर आठवत असेल की आपण एकमेकांशी आपल्या घरच्या गप्पा मारायचो, आपल्या मुलांच्या गप्पा मारायचो. पण जसजसे मोबाईल आले तसं आपण आता ह्या सगळ्या गोष्टी विसरून गेलो. म्हणजे तुझा मुलगा कितवीत कुठल्या क्लासला जातो दुसऱ्याला माहीत नसतं, ते शेजारच्या मित्राला पण माहीत नसतं की आपल्या मित्राचा मुलगा कितवीत आहे. तर हे मोबाईलनं आलेलं एक थोडंसं व्यसन लागलेलं आहे लोकांना, ज्यातनं आपल्याला हळूहळू जनजागृती करणं गरजेचे आहे. आज ह्या माध्यमातनं ही जनजागृती साताऱ्यात होती आहे, त्याबद्दल मी बालाजीचं पण कौतुक करतो, राजेंद्र चोरगेंचं पण कौतुक करतो आणि आपणही विविध ठिकाणी ह्या योजना अजून चांगल्या प्रकारे कुठं ला राबवता येतील का ह्याचा प्रयत्न करूया. धन्यवाद.
ब्लॅक पर्लनं जो एक नवीन कन्सेप्ट सुरू केलेला आहे की खाताना कुठल्याही प्रकारचं असेल, नाश्ता असेल, जेवण असेल, त्यावेळेला आपलं मोबाईल बाजूला ठेवून आपण पूर्णपणे कॉन्सन्ट्रेशननं ते खाणं खावं, अशी त्यांची ती कन्सेप्ट आहे. कन्सेप्ट म्हणताना ही दोन प्रकारे उपयुक्त आहे. एक तर चांगलं खाल्लं वे- लक्ष देऊन तर ते पचनी पण चांगलं पडतं आणि दुसरी गोष्ट म्हणजे खाताना मोबाईल बाजूला ठेवल्यामुळं जे आपल्या आजूबाजूला जी लोकं बसलेली असतात त्यांच्याशी सुद्धा आपला संवाद चांगला होतो. या दोन कन्सेप्ट मला वाटतंय अं, चांगल्या उपयुक्त आहेत आणि काय मला वाटतं हा एक अं, म्हणजे एक ॲड ऑन पॉईंट आहे ब्लॅक पर्लला नवीन कस्टमर येण्यासाठी सुद्धा, असं मला वाटतं. धन्यवाद. आणि सातारकरांना आवाहन करतो की या संकल्पनेनं आपण प्रतिसाद देणं आवश्यक आहे आणि त्या तो द्यावा आणि यावं. आपलं स्वागत आहे. धन्यवाद.